हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सत्तावीस एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. पण पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते, पण या चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. चैत्र महिना हा इतर महिन्यांपेक्षा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व तिथी या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. तर पहा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, बुद्धीचे देवता, ज्ञानाचे देवता आणि संकट दूर करणारे विघ्नहर्ता आपण त्यांना मानत असतो. तर या दिवशी बाप्पांची आपल्याला विधिवत पंचोपचारी पूजा ही करायची असते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असते आणि प्रत्येक अडचणीवरती मात करण्यासाठी आपल्याला आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्याचप्रमाणे कोणत्याही कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला या दिवशी व्रत सुद्धा करायचं असतं, त्यामुळे प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. त्यासोबतच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त चोवीस तासातच आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दोष, संकट दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण भरपूर कष्ट करून सुद्धा जर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर बघा, आपण तेव्हा ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रात किंवा आध्यात्मिक उपायांकडे वळत असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये छोट्या मोठ्या या इच्छा असतातच आणि या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर कष्ट मेहनत करत असतो. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानले जातात आणि जो व्यक्ती अगदी मनोभावे गणपती बाप्पांची पूजा, उपासना आणि उपाय करत असतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपाही मिळत असते आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये तुम्हाला पैसा मिळवायचा असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा असेल, कुबेरांची कृपादृष्टी तुम्हाला जर प्राप्त व्हावी असं तुम्हाला वाटत असेल आणि तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. फक्त हा उपाय केला आणि त्यामुळे आपल्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतील का, तर नाही. उपाय करण्यासोबतच आपल्याला कष्ट करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जेवढे आपण परिश्रम कष्ट करतो तेव्हा आपल्याला नशिबाची साथ मिळावी आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी हे उपाय करायचे असतात. बरेचदा आपण पाहिलं असेल की फक्त आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाहीत. तसंही काहीतरी आपल्याला दोष लागलेले असतात किंवा आपल्यामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी असते, कोणाचा नजरबाधा आपल्याला लागलेली असते, शत्रुबाधेचा आपल्याला त्रास असतो आणि म्हणूनच आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आणि म्हणून जेव्हा आपण काही विशिष्ट तिथी असतात आणि या तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चित आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. तर पहा, उद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्याला मानसिक शांती लाभत असते, घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहतो आणि त्यासोबतच आपल्यावरती बाप्पांची कृपा सुद्धा राहत असते आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या सुद्धा निघून जात असतात. आणि म्हणूनच अगदी चमचाभर दूध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं अत्तर सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. जे आपण आपल्या देवांना अत्तर वापरत असतो तर ते अत्तर तुम्हाला टाकायचं आहे. मग आता तुमच्याकडे हिना अत्तर असेल, चमेली अत्तर असेल किंवा मोगरा अत्तर असेल, कोणत्याही प्रकारचा अत्तर तुमच्याकडे असेल तर त्यातला एक थेंब तुम्हाला तर पहा, या दिवशी तुम्ही हे अत्तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर कुबेर देवता यांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होत असते आणि आयुष्यामध्ये आपली प्रगती सुद्धा होऊ लागते आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा या पूर्ण होऊ लागतात. म्हणूनच एक अत्तराचा थेंब जो आहे तर तो तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ आणि हळद सुद्धा टाकायचं आहे. असं केल्याने बाप्पांची कृपेसोबतच शनी महाराज सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण चतुर्थी ही शनिवारी आलेली आहे आणि हा जो वार आहे तर तो शनी देवांना आणि मारुती देवांना समर्पित आहे. आणि त्यामुळे या दिवशी जर आपण खडे मीठ आणि हळद टाकून जर त्याने स्नान केलं तर आपल्याला शनी महाराजांच्या सोबतच बाप्पांची कृपा, कुबेरांची कृपा आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्याला मिळत असते. त्यामुळे थोडीशी हळद आणि खडे मीठ सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही संपूर्णपणे दूर होते. आपल्याला जर कोणी नजरदोष लागलेला असेल, कोणी करणीबाधा आपल्यावरती केली असेल किंवा आपण एखाद्या वाईट जागेवरती गेलो असू किंवा एखाद्या जागेवरती गेल्यानंतर तिथे जर आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे संपूर्णपणे नष्ट होत असतात आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. त्यामुळे थोडंसं तुम्हाला खडे मीठ या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे.
त्याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे या ज्या चार वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. चारपैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही, ती तुम्ही स्किप केली तरीही चालेल. जेवढ्या वस्तू तुमच्याकडे आहे तेवढ्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. आणि हे स्नान केल्यामुळे तुम्हाला जर काही दोष अडचणी लागलेली असतील किंवा नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कुबेर देवता माता लक्ष्मी हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय उद्या तुम्हाला शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.